हे मंडळी, तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीचे खूप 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 शुभेच्छा. मस्त आता पूजा झाली आहे, बघू आता तुम्ही कलर खेळला का नाही मला नक्की सांगा. आणि हे बघा कलर, पूजा वगैरे झाली आता मस्त माझी. आणि तुम्हाला लावते मी कलर आणि मी पण लावून घेते. हॅपी होली, हॅपी रंगपंचमी. माझी पूजा झाली आतापर्यंत. हे बघा मंदिर जे आहे ते शिफ्ट केलेलं आहे आम्ही, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. मग आज मंगळ कळशची मी स्थापना केली आहे, त्याचाच आज तुम्हाला ब्लॉग भेटणार आहे पूर्ण. कारण मंगळ कळस हा खूप सौभाग्याचा असतो आपल्या घरामध्ये, सुख शांतिकारक असतो. आणि हा जो कळस असतो तो कुलदेवतेंसाठी असतो, म्हणजे त्यांच्या नावावर आपण स्थापित केलेला जातो. कोणत्याही घरामध्ये तुम्ही कितीही मोठी पूजा जर नाही करणं झालं तुमच्याकडून, वास्तू नाही करणं झालं किंवा भरपूर पूजा असतात, आता मोठं घर घेतलं, नवग्रहाची पूजा, वास्तुपूजा ज्याला म्हणतो आपण, तर नाही करणं झालं तर कमीत कमी आपण कळसची स्थापना करून कळस पूजा करून नक्की आपल्या घराची किंवा एखाद्या नवीन व्यवसायाची आपण सुरुवात करतो. तर मंगळ कळस हा खूप चांगला असतं. तुम्ही आतापर्यंत जर नाही केलेलं आहे स्थापना तर तुम्ही नक्की करा. मी ऑलरेडी केली होते, पण एक आज प्रॉपर व्हिडिओ बनवलं त्याच्यावरती, म्हणून आज मी पूर्ण शूट करून दाखवलेला आहे. तर कळश माझ्याकडे नेहमी असतो, तर कुठं असतो, काय असतो, कधी करायचं आहे ते याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघावा लागणार आहे. आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. काय भूत आहे बघ.
हे फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. जसं की नाशिकमध्ये आम्ही राहतात, तर नाशिकमध्ये पाच दिवसांनंतर म्हणजे पाचव्या दिवशी आपल्याला रंग खेळला जातो इकडे. त्याच्यामुळे मग आजचा हा व्लॉग जे आहे ते स्पेशल आहे, कारण की जसं आपण रंग खेळतो आहे तर आज मी थोडंसं देवांसोबत पण रंग खेळलेला आहे, म्हणजे थोडंसं एक छानसं असं व्लॉग काढलेला आहे. देवांनी पण आज खूप छान असं रंग खेळलेला आहे, त्याच्यामुळे म्हणलं की आणि आज मी कळस स्थापना पण केलेली आहे मंगळ कळसची. तर तसं माझ्याकडे कळस ऑलरेडी आहे, पण म्हणलं की याच्यावरती एक प्रॉपर व्हिडिओ शूट करता येईल.
आणि ज्यांनी अजून पण नाही केलेलं आहे तर त्यांना पण थोडंसं गायडन्स भेटणार आहे. तर हे जे आहेत ना हे दिवे आहेत, जसं मेणबत्ती असतो त्या पद्धतीनं हा दिवा बनवलेला आहे, म्हणजे एक डिझायनर आपण कॅन्डल म्हणू शकतो तसं. तर दिवाळीमध्ये मी घेतले होतं, भरपूर दिवस झाले ह्याचा काही वापर झाला नाही, म्हणून आज आठवण आली की नाही चला आज काढूया. तर मोदकच्या आकाराचे, गुलाबाच्या आकाराचे, गुलाबाचे फूल आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे खूप प्रकारचे व्हरायटीचे लॅम्प होते, म्हणजे कॅन्डल होते. खूप छान असं सुंदर असं दिसून येणार आहे ते. मग लई दिवसानंतर आठवण आली आणि मग ते आज ते बाहेर काढलेले आहेत. चला कॅन्डल पण तयार आहेत, आमचे देव पण आंघोळ वगैरे करून मस्त चमचम करत बसलेले आहेत. मग आता आपण कलर लावूया देवांना. तर देवावरती मस्त मी असं कलर टाकत आहे, म्हणजे त्यांना एक एक कलर लावत आहे खूप छान असं, आणि एकदम छान असं वाटलं मला, कारण मी फक्त असंच टाकायची सगळ्यांवरती असं, पण हे थोडंसं आज ह्या वर्षी थोडंसं वेगळं केलं, काहीतरी नवीन केला थोडासा. तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं चांगलं वाटत असेल ना, मला ओरिजिनलमध्ये म्हणजे रिअलमध्ये खूप छान असं वाटत होता, कारण देव एकदम छान मस्त चमचमचम करत होते आणि थोडीशी फुलांची वगैरे डेकोरेशन वगैरे केलं होता, दिवा लावला होता. म्हणजे जसं काही आपण दिवाळीमध्ये रांगोळी आणि फूल आणि दिवा हे तीन आहे ज्याच्यामुळे प्रत्येकाला छान असं वाटतं. म्हणजे काही चांगलं जर वाट करू वाटायचं असेल तुम्हाला दिवाळी एखादी पूजा म्हणा, सेलिब्रेशन म्हणा, तर त्याच्यामध्ये रांगोळी, फूल आणि दिवा ह्या तीन जर असलं तर ते एकदम छान असं दिसून येणार आहे. कधीही तुम्ही वापरा, कुठेही वापरा, एकदम छान असं जीव ओतून टाकतात ते असं. त्याच्यामुळे ना खूप छान असं रौनक येऊन जाते. आणि तेच मी वापरलेलं आहे फूल, रांगोळी, रांगोळीचं नाही आहे तसं ह्याच्यामध्ये, आणि दिवे. तर किती छान असं देव चमचम करत आहे आणि सगळ्या देवांना मग मस्त मी त्यांच्यासोबत कलर खेळले. आणि सगळे तसं घरी कोणी नाही, मुलं सकाळी कलर खेळण्यासाठी खाली गेलेले आहेत, घरी कोणीच नाही आहे. मग मी मस्त बिझी आहे माझ्या पूजा करण्यामध्ये. नाही नाही म्हणले तर खूप चांगलाच वेळ लागला मला ह्या पूजेमध्ये. वस्तू काढणं, परत परत ते नेऊन ठेवणं, प्रॉपर व्हिडिओ शूट करणं, कारण एवढं छान असं वाटत होतं शूट करण्यासाठी, म्हणजे कर पूजा करण्यासाठी, की असं वाटत होतं दिवसभर आता हे शूटच करत बसणार असं. किती छान असं वाटते, मला वाटते, काय माहिती तुम्हाला वाटतं का नाही, वाटत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. एवढे चांगले चांगले मी व्हिडिओ अपलोड करते आणि तुम्ही बघताय पण सबस्क्राईब नाही करत, असं करू नका. किती म्हणजे एक एक व्हिडिओ एक एक चॅनलवर एवढे असतात की काहीही टाकता आणि त्यांचे खूप चांगले व्ह्यूज सबस्क्रायबर येतात, पण मला पण तोच प्रश्न येतो की का असं मला कळत नाही. ठीक आहे, जाऊ द्या. मंगळ कळशची मी स्थापना करणार आहे. मंगळ कळश हे दिलेलं आहे, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्येला कधीही करा. हा एक आपल्या संसारामध्ये सुख, शांती, समाधान अशा गोष्टी तुमच्यासोबत नक्की घडणार. तुम्ही एकदा मंगळ कळशची स्थापना करून बघा. मी आज ऑलरेडी माझ्याकडे आहे ते, पण एक व्हिडिओ शूट करायचं होतं मला, सगळ्यांना एक सांगायचं होतं. एकदा तुम्ही मंगळ कळशची स्थापना करून बघा की काय तुमच्या आयुष्यामध्ये चेंज होणार आहे. पण तो पण त्याची प्रॉपर एक दिशा असते, त्या दिशामध्ये तुम्ही त्या हे करा. नाहीतर आपण मेहनत करत आहे करत आहे करत आहे, पण तो जे आपला रस्ता आहे ते सोडून आपण दुसऱ्याच रस्त्यावर चालत आहे, तर आपल्याला आपलं लक्ष कधी भेटणार नाही. तर ईशान्य दिशा ही देवांची सर्वात महत्त्वाची दिशा आहे, म्हणजे देवांसाठी. तर ईशान्य दिशेला तुम्ही पूजेघर ठेवून तुम्ही प्रॉपर पूजा करा, नक्की तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. आणि ह्यावर्षी मला लहानपणीची आठवण आली. लहानपणी होळी झाली म्हणजे होळीच्या दिवशी पुरणपोळी बनवायची मम्मी आणि दुसऱ्या दिवशी धुळीवंदन म्हणजे कलर खेळायचं. मग होळीचे व पुरणपोळीचं म्हणजे पुरण कढी वगैरे राहायचं, मग दुसऱ्या दिवशी आम्ही ते खायचं. आणि कलर खे खेळून आलं की मग मम्मी गरम गरम भजे, चिवडा, पोळी, कढी गरम करून पिलेलं खूप छान असं वाटायचं. मग म्हणलं की ह्या वर्षी आता आपल्याकडे तर पाच दिवसानंतर पाच दिवस खेळता, मग तोपर्यंत पुरण कशाला नाही ठेवू शकत आपण. त्याच्यामुळे मग म्हणलं की नाही नाही तर भजे तरी कमीत कमी करूया मस्त आणि एन्जॉय करूया. माझ्यासाठी कांद्याचे, मुलांसाठी बटाट्याचे आणि त्यांच्यासाठी मिरचीचे, म्हणून कोणाला न दुखावता मन सगळ्यांच्या आवडीचे भजे मी बनवले होते आणि खाल्लो. आणि मस्त सगळं कामं वगैरे आवरून झाल्यावर चार साडेचारला छोटीशी फॅमिली एक खेळलं आणि छान असं वाटलं. म्हणजे बाहेर न जाता घरच्या घरी थोडंसं पोरं तसं खेळून आले. चार दिवसापासून, खूप दिवसापासून, चार नाही त्याच्यापेक्षा जास्त दिवसापासून त्यांचं चालूच आहे कलर खेळणं, पाण्यात भिजणं, हे करणं म्हणून. तर आयुष्यामध्ये तुमच्याही असे चांगले चांगले कलर स्वामी समर्थांच्या कृपेने राहो हीच प्रार्थना आहे. Like, share, subscribe.